नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही चाललो आहे आता बाहेर. तर बाहेर कुठं चाललो ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणारे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, ते इथं बनवले होते रेसिपी. तर इथं चवळी आणि बटाटा घालून छानपैकी रसेदार भाजी केली आणि याचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला आई रेसिपी ह्या चॅनलवर येईल, तर नक्की बघा. खूप सुंदर भाजी झालेली होती, जशी जेणेकरून आपण पंक्तीत भाजी खातो त्याच पद्धतीची भाजी झालेली होती. नक्की व्हिडिओ बघा. तर इथं संध्याकाळी आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये. तर बड्डे बॉय कोण आहे ते सुद्धा थोड्याच वेळात कळेल तुम्हाला. तर इथं केक वगैरे घेऊन आलो. तर त्यांनी घरी केक वगैरे कापून आले आणि आम्ही इथं डायरेक्ट हॉटेलमध्ये आलो. तर तेव्हा केक वगैरे घेऊन आले मुलं आणि आता छानपैकी इथं केक कटिंग करणारे आणि नंतर जेवण वगैरे करणारे. तर मुलांची चालली सगळे एकसारखे, तर मस्ती चाललेली त्यांच्यावाली. तर बाहेर आल्या तर मस्ती गोंधळ तर होतच असतो. तर बघू शकताय. चला, ते आता थोड्याच वेळामध्ये आम्ही आता केकसुद्धा कट करणार आहे. चला, ते इथं केक कट करायचा आणि यांच्या जोडीदारांचा बड्डे आहे. तर आम्ही सगळेजण ते आलेलो इथं. तर काही जण घरी गेलेले होते, तर आम्ही डायरेक्ट हॉटेलमध्ये आलो. तर इथं केक वगैरे सुद्धा कट केला आता. चला, तिथं केक कट करून झाला, केक चारून वगैरे सुद्धा झाला छानपैकी. तर बघू शकता, फोटो वगैरे सुद्धा काढले मुलांनी छान छान. आणि सगळे जमले का खूप मस्ती गोंधळ चालू असतो आणि धिंगा मस्ती. तर बघू शकता, आता इथं आम्ही जेवण करायला बसलो. तर या सगळे जेवण करायला छानपैकी आता जेवण करतो आणि पुन्हा परत घरी गेल्यावर तुमच्या संग बोलते.
चला ते इथं जेवण वगैरे झालं आणि फोटो वगैरे सुद्धा काढले, व्हिडिओ छोटे मोठे सुद्धा आम्ही काढले, फोटो पण काढले छान छान. तर चला बाहेर आल्या हे तर गोष्टी होतच राहत्या, फोटो काढणं किंवा व्हिडिओ काढणं तर हे आपलं कामाचे. तर मस्तपैकी व्हिडिओसुद्धा काढले जेवण करता करता. तर बघू शकता जेवणसुद्धा चालू आहे, या सगळे जेवण करायला. चला आता पुढं नंतर बोलूया घरी गेल्यावर.
अरे गप ना मम्मी, तुला काय होतंय? तू का?
चला तर तुम्हाला म्हटलं तो बाहेर आणि तुमच्याबरोबर व्हिडिओसुद्धा शेअर केला. मी बाहेर गेलेलो होतो आम्ही हॉटेलमध्ये. तर चला व्हिडिओ तर तुमच्याबरोबर शेअर केला. तर आता आम्ही 12 वाजले तर घरी आलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.